नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahanursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे विद्यार्थी थंबनेलवरून या व्हिडिओवरती आलेले असाल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, mh nursing CET cap round 3ची जी फेरी आहे ही लवकरच लागणार आहे. त्यामध्ये खूप काही परिस्थिती बदलणार आहे. जे तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल की कट ऑफ हा कमी लागणार आहे आणि त्याचशिवाय वॅकंट सीट सुद्धा जास्त असू शकणार आहे. कारण का? कारण विद्यार्थी मित्रांनो, mh nursing CET मध्ये कॅप राऊंड 1 असो 2 असो, अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कोर्सेसला सुद्धा ऍडमिशन घेतलेलं आहे. मग आता काय होते की ज्या रिकाम्या जागा आहे त्या कॅप राऊंड 3 मध्ये येऊन जातात. बघा, सगळ्यात अगोदर तर कट ऑफ कमी होतो, कारण या टप्प्याला आधीच ऍडमिशन घेतलेले असते, त्या सीट उरतात आणि त्या भरण्यासाठी कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना देखील संधी मिळते. त्यामुळे राऊंड 3 मध्ये कट ऑफ हा कमी चालला जातो. एकंदरीत जर तुम्हाला कोणतं ड्रीम कॉलेज हवं असेल तर त्या ड्रीम कॉलेजचा कट ऑफ सुद्धा कॅप राऊंड 3 ला कमी होऊन जाईल. जर तुम्हाला बेटरमेंट करणं आहे आणि रिस्क घेणं आहे तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आता दुसरा प्रश्न आहे की वॅकंट सीट ह्या जास्त असतील. बघा, राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये काही विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कन्फर्म केलेले नाही, काही इतर कोर्स कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन मिळालेले असू शकते, काहींना बेटरमेंट निवडलेले असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सीट रिकाम्या राहू शकता. ह्या सीट कॅप राऊंड 3 मध्ये अवेलेबल असू शकता. तर विद्यार्थ्यांसाठी काय फायदेशीर आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, कमी मार्क असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना टॉप सेमी गव्हर्नमेंट किंवा काही निवडक गव्हर्नमेंट किंवा टॉप प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट मिळू शकते किंवा संधी मिळू शकते. तर नक्की ही संधी तुम्ही गमावू नका. ग्रामीण भागातील रिझर्व्ह कॅटेगरी व इतर विद्यार्थ्यांसाठी ही मोठी संधी आहे. तुम्हाला BSc nursing असो किंवा GNM असो, या दोन्ही कोर्ससाठी कट ऑफ हा कमी असणार आहे. थोडक्यात जर आपण एकदा सारांश जर बघितला तर कॅप राऊंड 3 हा लास्ट चान्स आहे विथ मॅक्सिमम वॅकंट सीट आणि मिनिमम कट ऑफ असू शकतो. म्हणून आजपर्यंत ऍडमिशन ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाही त्या विद्यार्थ्यांनी नक्की राऊंड 3 मध्ये नक्की प्रयत्न करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही कॅप राऊंड 3 मध्ये वॅकंट सीट जास्त आहे आणि कट ऑफ हा कमी असू शकतो, तर नक्की तुम्ही वेगळे आणि चांगले कॉलेज टाका किंवा ड्रीम कॉलेज टाका. त्या कारणाने तुम्हाला कॉलेज सुद्धा मिळण्याचे चान्सेस आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.